तर काय, नमस्कार, welcome to आमचा नवीन ब्लॉग.
मला जे ना मला हॅलो गाईस.
हा चॅनल याचा आहे.
चॅनल माझं आहे आणि चाललोच मशाला.
मग त्याला दोन शब्द बोल.
अरे मैं यादव.
दोन.
मी चाललो आज मशाला आणि एक मस घेऊन येईन. माझ्या मम्मीने बोललाय मस घेऊन ये.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा चॅनल.
हा हा.
तर जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉग मध्ये.
अरे ब्लॉग तर सुरुवात कवा झाले ना, कंटिन्यू करायचं ना
नवीन भारी.
कंटिन्यू कंटिन्यू यो स्टार्टिंग.
आपल्याला.
आणि आज आम्ही चाललोय म्हशाच्या जत्रेला.
आमच्याकडे होते वैसे लाईन सुरू होते.
आता आम्ही चाललोय म्हशाच्या जत्रेला. तर लल्या लाल गल्या, कसं वाटतंय तुला?
देवा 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 म्हसोबा.
फायनली तर डिझेल भरलेलं आहे बघा. हे बघा, आपल्या ललित भाई तर बोटा करतात सगळ्यांना.
या बसा.
Thank you. तर इथं आपला बघा वायटी भाई इन्स्टा रील बघायला व्यस्त आहे.
करा करा लागा.
नान करते काय?
नाच करते काय, असं दाखवायला लागतंय तर ना.
मला जे ना.
आम्हाला जे एवढे पोलीस ओळखतील.
एंट्री बघ ना कसली बनेल.
अरे बाबा, इधर तो वडापाव खाने को बना है.
प्रेमाने
तर मित्रांनो, आपलं बघा ललित भाई काकड्या घेऊन आले, तुम्ही बघू शकता.
लगीन करून दे. अरे तू काय माझा बाबा आहे?
अरे जरा असते ना.
अरे मग असते सोडला तो काल पाडू होता म्हणून.
तुला पाच काकडे आणले रे गोगडे आहे काय ना सांग अहमदाबाद का काकडे दे.
तर मित्रांनो, आम्ही फायनल पोहोचले बघा मशाला. पाच पहिला दिवस आहे बघा आमचा आता. आणि इथं बघा, हे आपले क्रेटा लागले इथं. हे बघा आपलं ललित भाई.
बघा आता पार्किंगचे पैसे दिले आम्ही 150 रुपये, 150 रुपये.
खबर 150 झालं. तर मित्रांनो, इथं गर्दी किती आहे बघा गर्दी.
पहिली हजेरी पलते पाचशे ना असं वाटत नाही रे म्हशा जत्रेला आला.
तर काय तुम्ही इथं आल्यावर इथं टोपली घ्यायला नक्की या. हे बघा. तर मित्रांनो, तुम्ही मशाला आला इथं टोपली घ्यायला नक्की या, कारण की सगळे लोक आपलीच आहेत, आपण आपल्या लोकांना मोठे केला पाहिजे. तर मी तुम्हाला असंच आता पुढे बैल बाजार तो पण दाखवणार आहे.
लेन्स लावायचे याला. तर काय इथं गर्दी एकदम क्रेझी आहे.
शेंगा काकांच्या ना.
तर इथं आपला ललित भाई शेंगा खाताने काय काही तैली आहे, अजून पण व्हायला संपल्या नाही, मगापासून खातो. तर काय तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होता, म्हणजे तुम्हाला बैला बघायला तर तुम्ही ते येऊ शकता. रास बैल आहेत.
या आता या मग असं धरला आणि इकडं असं ऍक्शन करत
तर मित्रांनो, तर रास भारी भारी बैल आहेत बघा.
अशीच लागतात ना चांगली बाईला. हे मुंड हा लागल्या बैल.
चाललं का?
हा
एकटाच आहे का?
तो बघ ना काला कसला आहे.
नाही तिथं
ही जोडी दोन.
तर मित्र, तुम्हाला बैल घ्यायचे असेल तर तुम्हाला आताच लवकर लवकर यायला लागतील, नाही तर मग चांगले चांगले बैल संपू जातील. हे बघा इथं सगळे जातील, हे बघा तिथं पण आहेत. जर का तुम्हाला खरंच चांगले बैल पाहिजे असेल तर तुम्हाला आताच यायला लागेल. तर हे बघा इथं वास्तू कशी आहे.
किंमत विचारली ना 80-90 हजार रुपये सांगा.
या धमकी देत का?
तो ब्लॅक वाला बघ कसला ब्लॅक वाला.
कुठलं?
सोडू नका, सोडू नका.
आम्ही ना इथं नेरळच्या जवळ जाऊ वाटतं, म्हणून आम्ही घाटावरून बैल आणलाय.
अरे
येऊ का?
हा हा हा, ते गावठी आहे हे.
हे आपलं गावठी आहे ना हे?
केवढी झाली याची किंमत?
त्या काय होती ना तर 18 19 एवढी.
किती महिन्याचा आहे?
तो 9 महिन्याचा असेल.
9 महिन्याचा आहे. मग हे सण फोडले आवड लवकर.
मग आता त्या बाजारात आणायच्यामुळे तशी नाही ऐकतात उभ्या ते तुला म्हणजे घरी आम्ही आणून पुढे येत त्या.
हो आलो, आतमध्ये आलो आलो.
हा हे सण ना फोडायचं ना लवकर.
हा, बोलणे आता बाजारात आणायचं तशी नाही ऐकलं ना, फोन केलंच नाही. आता तरी आला तर पुढे.
तर काय जे मला मारायला बघतो यो दिस.
केवढं याचं लास्ट याचं केवढं नाही एक सांगा तसंही मग आम्ही सांगतो ना.
ह्यो काय ना माझं घरी.
तर मित्रांनो, पाठी पण मस्त मस्त बैल आहे त्या बघा. ते पण भारी जसं वाईट.
नाही भेटायची पाय नाही. आपण तेव्हा सांगतो, मग बोला. काय नाही सांगत.
आमचा आहे ना असाच आहे एक.
हा, ते किती बारीक आहे ते काय मोठं आहे बैल. आता आपल्या त्यालाही माहिती आहे, शर्तीचे बैल असतात ते दम दाखवतात ते नाही, बरोबर का नाही? आपण त्याला उसतो मग ते चिडता बैल तसं मोठं झालं हा.
तर मित्रांनो, बघा, उत्कृष्ट असे कासरे आहे तिथं. तुम्ही इथं आला तर नक्की घ्या. हे बघा, इथं समोर पण आहेत गावठी. तर मित्रांनो, सगळा उत्कृष्ट बैल बाजार म्हणजे म्हसा.
दोन पैसे आम्हाला पण भेटतात ना त्याच्यात. हा खिलार आहे, खिलार जातीचा आहे. तुम्ही असं आहे दादा तर तुम्ही.
तर तुम्ही म्हसा जत्रेला या, इथे येऊन येडे चाले करू नका. जत्रा आहे, जत्रेचा आनंद घ्या. भाई, गर्दी अजून वाढत चालली. मामा रोस्ट केलं मला, मग सांगला गाईस गर्दी वाढत चालले, तर मामा बोलला गर्दी नाही. यायला कोई तर.
हॅलो गायज, तर आता आम्ही आलो टोपल्या गल्लीत. तिथं आम्हाला टोपला घ्यायचा आहे.
यो नाव आम्हीच ठेवलं या एरियाचा टोपला गल्ली, कारण की इथं जास्त करून टोपले आहेत म्हणून. आणि तसं पण आम्हाला टोपला पण घ्यायचा आहे.
तर गाईज, आता आम्हाला टोपला आवडला नाही, बघू पुढे भेटला तर ठीक, नाही तर पुढे जातो.
हा इथं गर्दी बघा किती वाढले, तुम्ही बघू शकता. आणि इथे बघा आमचा ललित बघा टोपले घेऊन फिरतो. हे बघा आमची टीप. ए लल्ला ए. तर मित्रांनो, जसा टाइम होतो तशी आज इथे गर्दी वाढत चालली. इथं नुसते ब्लॉगरच ब्लॉगर आहेत. ते बघा मामा इथं ब्लॉग बनवतो. मामा माझ्या पोटा पाय देतो वाटतं. या काय यार डेंजर काम आहे या आपल्याला नाही आज. ते बघा मामा पण ब्लॉग बनवतात. नुसते कॅमेऱ्यावर कॅमेरे कोण आहेत सगळ्यांचे. तर मित्रांनो, आम्ही तर येऊन गेलो म्हसाला, आता तुम्ही कधी याल? तर मित्रांनो, तुम्ही या मामाकडे नक्की इथं घेऊन जावा गमेले. यांच्याकडे क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे. मोत का कुवा या बघ गाड्या. आता आम्हाला नाही आवरला. तर मित्रांनो, फ्रीमध्ये काहीच नाही भेटणार बघायला. तर मित्रांनो, मला सगळ्या टॉप लेवलचे पाळणे तुम्हाला इथं बघायला भेटेल बघा.
100 रुपयाला कोंबडा.
100 रुपयाला 3 ग्लास.
तर आता आम्ही पैसे देऊन जिरवाला चाललोय. आमची फुकडा जुगाड मध्ये आता आम्ही आमची जिरवाला चाललोय याच्यात मगरीत.
25,000 जातील हा पाण्यात. हे हो, हे लल्या रिॲक्शन बघा.
असला ए ए
लल्या इकडे बघ, इकडे बघ.
ए ए
ए लल्या बघ ना इकडं.
असला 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 असला. तर मित्रांनो, त्यांनी नंतर याला पर्सनल घेतलेला, कारण की आम्ही एक वेळेला उतरलोच नाही.
आमची जिरली, तुमची पण जिरवा.
तर काय बघा, काही काहींची लाईट गेले, तिथे काही काहींची लाईट आहे, कारण त्याने जुगाड करून ठेवला तसा. ते बघा, इथे लोणचा घेतो.
काय आम्ही लोणचा घ्यायला आलोय, लोणचा. Do you like लोणचा? हे किती?
350 रुपये जोडी. आला आम्ही टोपला घेतलाय आणि आम्हाला विचारता कितीला जोडी. दादा, जोडी कशी आहे दादा?
150ला एक, 350 दोन.
काय बोलतात, 150ला एक, 350ला दोन. तुम्ही दादा कमावायला आलेत म्हणजे.
350ला दोन, 150ला. गजब बेइज्जती यार.
तर इथे बघा, एकदम गरम गरम मीठ आहे.
आले तर तुम्ही दर्शनासाठी आले तर इथं मी काय घेऊ शकता? पार्सल घ्या.
इथे एकदम गरम गरम काढून भेटतं, एकदम फ्रेश माल.
हा ना, मंदिर जाऊ ना साईडच्या, मंदिरच्या साईडला आपण जाऊ ना.
मंदिर समोर. तर दादा, क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली तुम्हाला?
एक नंबर. प्रसाद घ्यायला आल्यावर तुम्ही इथं येऊन पोट भरू शकता.
तर दादा, क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली?
एकच नंबर.
आता याचे पहिले पैसे घ्या.
तर आता आम्ही फायनली एंडिंगला आले. तुम्हाला काय तर दाखवायचं आहे मला म्हणून. हे बघा, आयलो म्हसा. तर बारीकपणे या बॅटिंगसाठी खूप रडलं मित्रांनो, पण तरी घरातले घेऊन होते त्याचे. काय रडलेला त्या बॅटीसाठी बारीकपणात काय काय जिद्द केले
मा ना काही
तुला? हे बघ, इथं बघ.
पाहिजे का बोलून जेवण जातं.
आता माझ्या पोराला जेवण द्यायला लागेल तेव्हा.
मग पोराला जेवण ये.
त्या साईड लगीन करायला लागेल.
मग तो कर ना, परेशान हो गए हम 2.5 साल से.
एक 100 रुपये बॅटसाठी केवढे लाख इन्व्हेस्ट करायला लागतील. अरे आबा, किती बावले हे आलेला सगळे आपल्या बघता बा.
अरे कर काय त्याच्या आला पावल्या त्या.
पण भाई, ते नजर बघ ना कुठे आहे. तर आम्ही फायनली सगळा म्हसा फिरून चालला, आता गाडीत बसायला.
मला घे ना.
तर दादा, तुला कसं वाटलं येऊन?
खूप मस्त, खूप छान बसा होता.
तुमचा एक्सपिरियन्स कसा राहिला?
पण खूप चांगला, खूप मला खूप आवडला. नक्कीच मी दरवर्षी येतो, मला दरवर्षी खूप चांगलं वाटतं.
तर तू दुसऱ्यांना सांगेल का व्हिजिट करायला?
हा, या ना, नक्कीच या.
तर तुम्हाला I hope की आजचा व्हिडिओ आवडला असेल, तर तुम्ही नक्की या म्हसाला. अजून आज पहिलाच होता, अजून खूप दिवस आहेत.
<laughs> तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, लक्ष्मण भाऊला सपोर्ट करा.
तर तू
बस, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, असंच प्रेम असू दे, तुमचा प्रेम म्हणजे इम्पॉर्टंट आहे खूप. तर मी आजचा ब्लॉग इथं संपवतो. धन्यवाद आणि thank you for watching. Bye.